नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक महत्वाची बातमी आहे ती अमेरिका आणि जपान यांच्या मधलं ट्रेड डील झालेलं आहे आणि त्या संदर्भातली आहे. आतापर्यंत आपण बघितलं तर एकंदरीत चार पाच देशांसोबत अमेरिकेने म्हणजे ट्रम्प यांच्या प्रशासनाने अशा प्रकारची ट्रेड डील्स केलेली दिसतात. त्याच्यामध्ये ब्रिटन म्हणजे युनायटेड किंगडम यांच्या बरोबर दहा टक्के रेसिप्रोकल टेरिफ लावला गेलेला आहे. इतकंच नाही तर ब्रिटिश ऑटोज म्हणजे कार किंवा तत्सम वाहन उद्योगामध्ये ब्रिटनला दहा टक्के कोटा मिळाला आहे. म्हणजे एकंदरीत कोटा सिस्टीम ही प्रिफरेबल आहे असं ट्रम्पना दिसतं आणि त्या कोटा सिस्टीम मधून आणि टेरिफ मधून ते आयात जी आहे ती थोडीफार नियंत्रित करू इच्छितात असं दिसतंय. दुसरा जो डील झाला तो व्हिएतनाम सोबत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी वीस टक्के टेरिफ लावलेला आहे. या अगोदर त्यांनी व्हिएतनामला सेहेचाळीस टक्के लावू म्हणून सांगितलेलं होतं, त्याच्यावरून कमी करून आता वीस टक्क्यापर्यंत आलेला आहे. शिवाय ट्रान्सशिपमेंट जर का असेल कुठचं, म्हणजे चीनमधून कन्साइनमेंट घ्यायची आणि ती तशीच्या तशी अमेरिकेकडे पाठवायची, असं जर का व्हिएतनाम करतंय असं दिसलं तर त्याच्यावरती चाळीस टक्के टेरिफ लावला जाईल असं ट्रम्प सरकारने सांगितलेलं आहे. इंडोनेशियामध्ये सुद्धा एकोणीस टक्के टेरिफ लावलेला आहे. ह्याच्या अगोदर बत्तीस टक्के टेरिफ लावू म्हणून ताकीद दिलेली होती. फिलिपाईन्सच्या सोबत एकोणीस टक्के टेरिफ झालेला आहे. याच्यात फारसा फरक नाही घडला. आधी ते वीस टक्के म्हणत होते, ते एकोणीस झाले. म्हणजे फिलिपाईन्समध्ये फार काही झालं नाही. जपान सोबतचं जे डील आहे ते मात्र काही गोष्टींसाठी अतिशय महत्वाचं आहे. जपानसाठी जपानचं सगळं जे तुम्ही जर का ते जे निर्यात करतात त्याच्यामधला सर्वात मोठा भाग हा त्यांच्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा आहे आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्री जवळजवळ अठ्ठावीस टक्के अठ्ठावीस टक्क्याहून सुद्धा थोडंसं जास्त असं शिपमेंट्स जपानमधून ऑटोमोबाईल्सच्या होतात. आता ह्याचा अर्थ असा की हे क्षेत्र जर का अफेक्ट झालं तर जपानला फार मोठा तोटा सोसावा लागला असता. परंतु ह्याच्यामध्ये ट्रम्प यांनी पंधरा टक्के त्यांच्यावरती टेरिफ लावलेला आहे आणि तिथेच थांबलेला नाहीये, त्यांना सुद्धा काही प्रमाणामध्ये कोटा, जसा ब्रिटन युनायटेड किंगडम वरती कोटा दहा टक्के लावलेला आहे तसाच कोटा हा जपानवरती लावला गेलेला आहे. जपानला आधी सांगितलं गेलेलं होतं की तुमच्यावरती पंचवीस टक्के टेरिफ लावू म्हणून, आणि अशा तऱ्हेने हे डील झालेलं आहे. त्यांच्या डीलमध्ये कुठेही ॲग्रिकल्चरल गुड्स, भात म्हणजे राईस आणि त्याचे पदार्थ ह्याचा कुठेही उल्लेख झालेला मात्र दिसत नाही. पण जपानसोबतचं जे डील आहे ते दोन गोष्टींसाठी महत्वाचं आहे असं समजलं जातं. एक म्हणजे त्यांनी साडेपाचशे बिलियन डॉलर्सची गुंतवणूक जपान अमेरिकेमध्ये करेल असं जाहीर केलेलं आहे. शिवाय हे जे व्हेंचर आहे त्या व्हेंचरमधून जो काही प्रॉफिट होईल तो नव्वद टक्के प्रॉफिट अमेरिकेत राखून ठेवला जाईल, हे सुद्धा दुसरं आश्वासन जपानने दिलेलं आहे. आणि ह्या दोन अतिशय मोठ्या गोष्टी आहेत. एक लक्षात घ्या की जपान आतापर्यंत अमेरिकेचे कर्जरोखे घेत होता, कर्जरोखे त्यांनी कमी करत आणले आणि आपली सुटका करून घेतली होती, परंतु आता त्यांना थेट गुंतवणूक करावी लागते. म्हणजे कर्जरोखे हे सरकारकडे असतात, इथे मॅन्युफॅक्चरिंगसाठी म्हणून हे साडेपाचशे बिलियन डॉलर जपानचे जाणार आहेत आणि ह्याच्यामुळे देशांतर्गत कारखानदारीला खूप मोठी चालना मिळेल असं ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे, पूर्णपणे हे नाहीये. जपानला जी सूट दिली गेलेली आहे पंचवीस टक्क्यावरून पंधरा टक्के ऑटोमोबाईलसाठी, त्याच्यामुळे अमेरिकन कार मॅन्युफॅक्चरर्स जे आहेत ते अत्यंत व्यथित झालेले आहेत. तीन कार मॅन्युफॅक्चरर्सनी त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे. अर्थातच जरी कोटा असला जपानच्या, नंतर जपानच्या कार्सना अमेरिकेमध्ये खूप मोठी मागणी आहे आणि त्यांना कळतं आहे की हा टेरिफ सुद्धा जो आहे तो भरून जपान पुन्हा पुढे जाऊ शकेल. तेव्हा अमेरिकन कार मॅन्युफॅक्चरर्सना लक्षात आलंय की आपलं जे क्षेत्र त्यांना असं वाटत होतं आधीची जी टेरिफ जाहीर झालेले होते त्याच्यातून आपला मार्केट शेअर खूप मोठा वाढेल, परंतु तसं कदाचित होणार नाही, कारण जपानचं हे डील आता पूर्णपणे झालेलं दिसतंय. त्याच्यामधून पंधरा टक्के किंवा जे दहा टक्के जो काय असतो तुम्ही हे असेच ट्रम्पनी तुमच्या खिशातून काढून तिजोरीमध्ये टाकलेले पैसे आहेत हे आपल्या लक्षात आलं असेल. हे पंधरा टक्के कधी नव्हतेच मुळी, याच्या अगोदर कधी टेरिफ होता का? या वस्तूंवरती टेरिफ नव्हता. ते सरळ सरळ तुम्हाला तिजोरीत भरले जातील आणि मग त्याचा विनियोग काय करायचा हे अर्थात सरकारच्या हातात असेल. आतापर्यंत असं म्हटलं जातं की एकूण पूर्ण म्हणजे त्यांनी सत्ता हाती घेतल्यापासून जानेवारी वीस पासून आतापर्यंत एकशे तेरा बिलियन डॉलर्सची गंगाजळी जमा झालेली आहे या टेरिफमधून. तेव्हा दुर्लक्षित करण्यासारखा हा विषय नाहीये हे लक्षात येईल. जून या एका महिन्यामध्ये सत्तावीस बिलियन डॉलर वसूल करण्यात आले आणि अशी जी डील्स होती त्याच्यामुळे अधिक म्हणजे हे दहा टक्के पंधरा टक्के हे आधी नव्हतेच कधी, ही आता सुरुवात होणार आहे. ही एकंदरीत कसं असतं बघा की पंधरा टक्के ह्याच्या विरुद्ध प्रचार काय केला गेलेला होता की तुम्ही पंधरा टक्के जर का कर बसवला तर त्या कारची किंमत वाढते आणि मग ती वसूल करताना ती ग्राहकाकडून वसूल केली जाईल. त्यामुळे महाग झाल्या जर का या गाड्या तर मग मार्केट शेअर लोकांचे कमी होतील किंवा एकंदरीतच डिमांड कमी होईल आणि म्हणजेच एक तर प्राइसेस वाढतील आणि डिमांड कमी होईल. अशा दुहेरी संकटामध्ये अमेरिकन व्यवसाय सापडेल असं सांगितलं जात होतं. पण त्याच्यामध्ये एक क्वालिफायर आहे की जेव्हा हे मॅन्युफॅक्चररला पण कळतं, म्हणजे मी जर का निर्यातदार असेल तर मलाही कळतं की मी अमुक किमतीमध्ये माझा माल विकू शकेन का नाही. आणि मग असे जे मॅन्युफॅक्चरर असतात ते खूप प्रयत्नांती आपल्याला पंधरा टक्के जर का कर द्यायचा असेल, समजा आज मी शंभर रुपयाला वस्तू विकते आहे, ती एकशे पंधरा रुपये होणार आहे आणि त्याच्यामुळे मला जर का माझं ग्राहक हिराव हिरावून घेतलं जाणार असेल तर मी हा प्रयत्न करीन की माझी जी शंभर रुपयाची जी वस्तू आहे ना ती मी पंच्याण्णव किंवा ब्याण्णव रुपयामध्ये बनवायचा प्रयत्न करेन, कुठे ना कुठेतरी खर्चामध्ये काटकसर करीन, जेणेकरून पंधरा टक्के जेव्हा मी दिला जाईल आयात शुल्क त्यावेळेला अंतिम जो ग्राहक असेल त्याच्यासाठी शंभर ऐवजी एकशे दोन, एकशे तीन, एकशे पाच पर्यंत तेवढी चार ते पाच टक्के झीज ग्राहक सोसायला तयार असतो, पंधरा टक्के नसतो. तेव्हा हे प्रेशर जे आहे ते मॅन्युफॅक्चरर्स वरती पण अल्टिमेटली येणार आहे. त्यांना सुद्धा अधिक स्पर्धात्मक अशा रीतीने आपले व्यवसाय इथून पुढे चालवायला लागणार आहेत. जे डील झालेलं आहे त्याच्यामध्ये अलास्कामध्ये खूप मोठी इन्व्हेस्टमेंट जपान करेल असा आश्वासन अमेरिकेने म्हणजे ट्रम्प यांनी डिक्लेअर केलं आणि त्याच्यामध्ये जो भाग जपान घेणार आहे तो अतिशय महत्वाचा भाग आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलंय की joint venture with Japan for L N G in Alaska. L N G म्हणजे तेल, तेलाच्या ह्याच्यामध्ये जर का जपान पडत असेल तर ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. आता एक लक्षात घ्या, जपान हे जे हा जो देश आहे त्याच्याबाबत थोडं बोललं पाहिजे. दुसऱ्या महायुद्धामध्ये त्यांच्यावरती अणुबॉम्ब टाकला गेला, कारण ते सरेंडर व्हायला तयार नव्हते, दुसरं युद्ध महायुद्ध थांबवायला तयार नव्हते. तेव्हा अणुबॉम्ब टाकून त्यांना जेरीस आणून त्यांच्याकडून शरणागती लिहून घेतली गेली. त्याच्यानंतर जपानच्या संरक्षणाची व्यवस्था अमेरिकेने स्वतःच्या शिरावरती घेतली आणि जपानने या बाबतीमध्ये पडू नये असं सांगितलं गेलेलं होतं. त्यामुळे आज सुद्धा जपानचं जे लष्कर आहे ते जुजबी आहे. त्यांची जी सिद्धता आहे, युद्ध सिद्धता, ही फार मोठी नाहीये, परंतु त्यांचा शत्रू मात्र खूप मोठा आहे. चीन सारख्या शत्रूला त्यांना तोंड द्यायचं आहे आणि चीन वारंवार अशा का कागाळ्या करत असतो. तेव्हा जपान एक प्रकारे अमेरिकेवरती पूर्णपणे अवलंबून आहे असं म्हणता येईल. आणि ही जी त्यांची मजबुरी आहे त्या मजबुरीचा फायदा कदाचित ट्रम्प सरकारने घेतला असं आपण म्हणू शकतो याच्याबाबत. पण जपानला सुद्धा काही पर्याय नव्हता तेव्हा त्यांनी हे डील स्वीकारलेलं आपल्याला दिसतं. एक प्रकारे मर्यादित प्रमाणात का होईना हे सगळे देश असेल, ब्रिटन असेल, फिलिपाईन्स असेल, इंडोनेशिया असेल, जपान असेल, ह्या सगळी जी डील्स मी आता तुम्हाला सांगितली त्याच्या बाबतीत व्हिएतनाम असेल, ही सगळी जी डील झालेली आहे तिथे कुठे ना कुठेतरी या सर्व देशांना थोडंफार पडतं घ्यावं लागलेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा हा जो मूड आहे ट्रम्प सरकारचा तो मूड महत्वाचा आहे, कारण ह्याच मूड मधून जर का ते भारतासोबत डील करण्यासाठी बसत असतील तर तुमच्यावरती सुद्धा ते दबाव टाकणार आहेत. काही प्रमाणात त्यांचं ऐकावं आणि मोदी सरकारने त्याची तयारी पण दाखवलेली आहे. उदाहरणार्थ आपण म्हटलेलं आहे त्यांना की आम्ही तुमच्याकडून तेल विकत घ्यायला तयार आहोत, तुम्ही ह्या किमतीला तेल द्या किंवा तुमची शस्त्रास्त्र घेतो वगैरे. एक प्रकारची ज्याला म्हणतात गाजर दाखवणं, लालूच दाखवणं, हे सगळं मोदींनाही करावं लागलेलं आहे. तेव्हा असं कोणी समजू नये की भारत सर्वश्रेष्ठ आहे आणि भारताचा हात पिरगळता येत नाही, ही गोष्ट वेगळी आहे. पण कुठे ना कुठेतरी तडजोडी जशी अमेरिका करणार तसं भारतालाही करावं लागणार आहे. हे जे टेरिफ आहेत ते टेरिफ हे सगळे जेव्हा डिक्लेअर झाले त्याच्यानंतर भारताने आणखी एक नवीन मागणी केलेली आहे की तुम्ही साऊथ एशियामधले हे सगळे देश आहेत त्यांना जो टेरिफ लावलेला आहे त्यापेक्षा कमी टेरिफ भारताला लावायला पाहिजे. ही आता महत्वाची अट होणार आहे आणि ती पाळली जाईल का नाही ह्याच्यावरती चर्वित चर्वण चालू आहे. एक प्रकारे रॉसनेफ्ट वरती जेव्हा सँक्शन्स लावली युरोपियन युनियननी रशियन ऑइल जायंट वरती, त्यांच्यासोबत काम करणारा नयारा ही जी कंपनी भारतामध्ये आहे त्यांच्यावर सुद्धा आता निर्बंध लावले गेलेले आहेत. भारतातल्या काही कंपन्या ह्याच्या अगोदरच्या सुद्धा ज्या रशियाला काही स्पेअर पार्ट्स देत होत्या अशा आठ दहा कंपन्या आहेत ज्यांच्यावरती निर्बंध बायडेन यांच्या काळातच लागू झाले होते, नयारावरती आता नव्याने झालेले आहेत. ही लिस्ट कदाचित वाढू शकते. अमेरिकेचे एक महत्वाचे रिपब्लिकन लिंडसे ग्रॅहम यांनी असं सांगितलेलं आहे की रिप्रेझेंटेटिव्ह त्यांनी सांगितलेलं आहे की भारत आणि चीन यांनी लक्षात ठेवावं, आमच्या सोबत तुम्ही मस्ती करू नका, तुमची अर्थव्यवस्था आम्ही गुदमरवून टाकू हा आणि तुम्हाला उभे राहू देणार नाही. इतक्या वाईट शब्दामध्ये ग्रॅहम यांनी इशारा दिलेला आहे. ग्रॅहम अर्थातच भारत विरोधी, भारत द्वेष्टे म्हणूनच ओळखले जातात आणि त्यांची जी विधानं आहेत ती त्या दृष्टीने थोडीशी तुम्हाला त्याचं स्केलिंग करता येईल, पण मूळ जो गर्भित अर्थ आहे तो महत्वाचा अर्थ आहे. आणि भारतावरती असह्य दबाव, एक लक्षात घ्या, टेरिफ वॉर जी आहे, हे टेरिफ वॉर एक प्रकारे जसं ट्रम्प यांनी पैसा वेगळा काढण्यासाठी आणि सगळ्या मॅन्युफॅक्चरर्सना एक प्रकारे दबाव आणलेला आहे की तुम्हाला टेरिफ नको असेल तर तुम्ही अमेरिकेमध्ये उत्पादन सुरू करा. मग ते कसं करायचं, काय करायचं, ते कुठल्या किमतीत बसवायचं, हे सगळं त्यांच्या डोक्यावरती मारलं गेलेलं आहे. आणि ते जर का खरं असेल, कदाचित होतील लोक तयार, कदाचित नाही होणार तयार, त्याचे परिणाम आपल्याला बघता येतील. पण प्रत्येक ज्या देशाशी डील झालं त्यांच्याशी केवळ फायनान्स डील झालेलं नाहीये हे लक्षात घ्या. एक राजकीय डील सुद्धा ट्रम्प करतायत. त्यांना जो राजकीय परिणाम साधायचा आहे, भारतासोबत असेल, ब्रिटन सोबत असेल, तो हाती पडल्याशिवाय अमेरिका डील करत नाहीये. हे टेरिफ डील्स जी आहेत ही अशी एकमेकामध्ये पाय गुंतवलेले, जरी बातम्या वर्तमानपत्रातून आल्या नाहीत तरी देखील हे अंतिम सत्य आहे की राजकीय परिणाम साधायचे म्हणूनच टेरिफ वॉर सुरू केले गेलेलं आहे. नाहीतर मग त्यांनी ते बिग ब्युटिफुल बिल आणायचा काय संबंधच नव्हता. त्यांनी पुन्हा एकदा सर्व जनतेला आपल्या करामध्ये सूट दिलेली आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे खर्च करण्याची योजना आणलेल्या आहेत आणि त्यातून कर्ज वाढेल ह्या भीतीनेच लोक, म्हणजे इलॉन मस्क खुद्द बाहेर का पडले, कारण त्यांना ते सगळी उधळपट्टी वाटते आणि म्हणून ती मान्य नसल्यामुळे ते ट्रम्प यांच्यापासून दूर झालेले दिसतात. तेव्हा हे सगळं ट्रम्पनी केलं नसतं, केवळ आर्थिक प्रश्न असतात तर त्याच्यासोबत पॉलिटिकल काही ना काही गोष्टी ह्या साध्य करायच्या आहेत आणि म्हणूनच टेरिफ वॉर सुरू केलं गेलं. भारताच्या बाबतीमध्ये मी असं म्हणेन की दोन गोष्टी आहेत. एक तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे युक्रेन युद्धासाठी रशियाला राजी करणं युद्धबंदीसाठी, याच्यासाठी भारताने आपलं वजन वापरावं ही केवळ अमेरिकेची नाही तर युरोपियन युनियनची सुद्धा इच्छा आहे, ब्रिटनची इच्छा आहे. मोदी तसं करतील असं नाही, कारण आपल्याला माहिती आहे दोन्ही बाजूनी चुका झालेल्या आहेत, तेव्हा दोघांनी सुवर्णमध्य गाठावा असं मोदी प्रत्येक, पण ह्यांची अपेक्षा अशी आहे की तू पुतीनचा हात पिरगळ कसाही करून आणि ह्याच्यावर त्याला सही करायला सांग, मी सांगतो त्याच्यावर सही करायला सांग, तर तसं होत नसतं. आणि म्हणून त्यांनी बघा रशियाकडून तेल घेतो म्हणून तुमच्यावर निर्बंध पण लावले एक प्रकारे राजकीय दबाव टाकण्यासाठी म्हणून. आणि दुसरी बाब, चीनला वठणीवर आणायचा, कारण आता ह्याच्यानंतरची दोन महत्व तीन महत्वाची डील्स आहेत, एक भारताशी आहे, एक चीनशी आहे आणि एक युरोपियन युनियनशी आहे.
त्या भारताशी डील करायचं तर त्याचा पॉलिटिकल संदर्भ जो आहे तो चीनशी जोडला गेलेला आहे. कुठूनही करून तुम्ही काही ना काहीतरी लष्करी आघाडी तिकडे उघडा, जेणेकरून चीन दबावाखाली येईल आणि मग अमेरिकेचं ऐकायला लागेल, अशी काहीतरी कॅल्क्युलेशन्स तिथे होताना दिसतायत आपल्याला. पण एक मोदी ऐकायला तयार नाहीयेत, त्याच्यामुळे कदाचित भारताला फेवरेबल डील हातामध्ये येईल असं नाहीये. याचा अर्थ मोदी सरकार कसं अकार्यक्षम आहे आणि ते असमर्थ ठरलेलं आहे, पूर्णपणे पराभूत झालेला आहे, ट्रम्प समोर शरणागती पत्करलेली आहे, हे सगळे अपप्रचार होणार आहेत. त्याच्याकडे बिलकुल लक्ष घालू नका, कारण आपल्याला दोन्ही गोष्टी साधायच्या आहेत. जशी आर्थिक आघाडी साधायची आहे तसाच पॉलिटिकल परिणाम सुद्धा साधायचा आहे आणि म्हणून ते जे काही प्रेशर टाकतील त्याला तोंड देणं एवढंच आपल्या हातात असतं आणि ते आपण समर्थपणे करणार आहोत. ट्रम्प यांच्या बाबतीत मात्र मी असं म्हणेन की ही जी डील्स तयार होत आहेत याच्यानंतर जर का ते युरोपियन युनियन आणि भारत ह्या दोघांशी डील करू शकले तर मग इथून पुढे डॉलर हा मजबूत होत जाईल. It will be a strong currency आणि स्ट्रॉंग करन्सी हाती घेऊन चीन सोबत डील करणं ट्रम्पना सहज शक्य होईल. जशा ट्रम्प चीनच्या हातामध्ये नाड्या आहेत, अमेरिकेच्या अमेरिकेच्याही हातामध्ये नाड्या असतात, त्या दोघंही एकमेकांची जी शक्ती आहे ती एकमेकांविरुद्ध वापरणार आहेत. याला टेरिफ वॉर म्हणून मी तेवढ्यासाठी टेरिफ वॉर शब्द मला एवढासा वाटत नाही, कारण त्याच्या मागे राजकारण सुद्धा जोडलेलं आहे आणि ती गणितं बाजूला केल्याशिवाय टेरिफकडे लक्ष देता येत नाही. बघूया अमेरिकेचा डॉलर इथून पुढे वधारणार आहे का त्याची किंमत हळूहळू घसरत जाणार आहे, हे सगळं त्या डील्स वरती अवलंबून असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.